मैत्रिणींनो, सौंदर्य आणि स्वच्छता यांचाही निकटचा संबंध आहे. विशेषतः तारुण्य उलटू लागलेल्या स्त्रीच्या बाबतीत तर याला आगळंच महत्त्व प्राप्त होत असतं. त्वचा, विशेषतः चेहऱ्याची आणि हातपाय यांची त्वचा जर वेळच्या वेळी स्वच्छ केली गेली नाही तर त्यामुळं अनेक त्रास उद्भवतात. जर चेहऱ्यावर सुरकुत्या पडत असतील तर एक बटाटा स्वच्छ धुवा आणि किसा, त्याचा रस पिळून घ्या. यात चाळलेली मुलतानी माती मिसळा आणि थोडा मध घालून कालवा. वीस ते पंचवीस मिनिटं चेहऱ्यावर लावून ठेवा आणि नंतर चेहरा धुवून टाका. आठवड्यातून दोन तीन वेळा हा प्रयोग केल्यास उपयोग होईल. चेहऱ्यावरचे डाग घालवण्यासाठी मेथीची पानं धुवा, वाटा आणि त्यांचा रस काढा आणि चेहऱ्यावर लावा. रोज केल्यास डाग जाण्यास वेळ लागणार नाही.
ठाणे जिल्ह्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम आता इंटरनेटवर देखील. पहा thanevarta तुमच्या सोयीनं, कधीही केव्हाही कुठेही. इंटरनेटवर अपडेट असणारं एकमेव स्थानिक माध्यम अर्थातच thanevarta.
लावण्यमंत्र या सदरात आपल्याला जर लावण्यमंत्र द्यायचा असेल तर दोन पाचशे पंचेचाळीस बावीस बावीस या क्रमांकावर संपर्क साधा. धन्यवाद.